माझं सोलापूर न्यूज चॅनल.
किडवाई चौक ते बारा इमाम चौक रस्त्याकरिता केंद्र शासन प्रस्तुत राष्ट्रीय स्वच्छ वायू योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस कालावधीमध्ये रुपये त्रेसष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार तीनशे त्रेसष्ट रुपये निधी मंजूर होऊन रस्ता दहा दिवसांपूर्वीच डांबरीकरण करण्यात आले आहे व सहाय्यक अभियंता, नगर अभियंता यांच्या चुकीमुळे बारा इमाम चौकातील तुरुंग परिसरातील रहिवाशांना पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली. हे कळताच पुन्हा बनवलेले रस्त्याचे खोदकाम करण्यात आले व महानगरपालिकेचे कर्मचारी व ठेकेदार यांच्या संगनमताने कामाची दिरंगाई दिसून येत आहे. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी एकाच कामाची दोनदा निविदा काढली आहे. या चमत्कार कृतीमुळे RB दयावान संस्थेचे सचिव विश्वभूषण कांबळे हे बारा इमाम चौकातल्या रस्त्याचे भूमिपूजन करून निषेध नोंदवला आहे. यावेळी एमआयएमचे शहर युवक अध्यक्ष मोहसिन मैंदर्गीकर उपस्थित होते.
सोलापूरमधील भोंगळा कारभार हे याच वर्षीपासून नाही, अनेक वर्षापासून चालत आलेला हे महापालिकेचा भोंगळा कारभार या ठिकाणी दिसून येते. बारा इमाम चौकापासून किडवाई चौकापासून बारा इमाम चौकापर्यंत हे रस्ता बनवून बनवण्यासाठी यामध्ये बारा महिने पूर्ण गेले. त्याच पद्धतीने हे काम दहा दिवस झाले काम होऊन, यासाठी शहाण्णव चौसष्ट लाख रुपये निधी मंजूर होऊनही या अधिकारी एवढे दिवस झोपले होते का? याचं कुठलं नियोजन केलं नाही अधिकाऱ्यांनी व ह्यामध्ये कुठलं नियोजन न करता रस्ता बनवण्याचं काम चालू झालं आणि रस्ता पूर्ण झाल्यावर त्यांना कळालं की खाली पाईपलाईन आहे नळाची, ती आता परत एकदा लाईन घालणं हे महत्वाचं आहे. मग एवढे एवढं पूर्ण प्रकरण होतं करत असताना महापालिकेच्या सर्व कर्मचारी झोपले होते का? या स्मार्ट सिटीमधला हे व्ही I P रस्ता आहे. या व्ही I P रस्त्याचा आज या भूमिपूजनाच्या नावानं व्ही I P रस्ता आम्ही आज या ठिकाणी नाव दिलेलं आहे. त्याच पद्धतीने जे ठेकेदार आहे, नगर अभियंत्याचे जे अधिकारी आहेत, त्यांची नवल नवीन शक्कल आहे की रस्ता पूर्ण झाला, आता पाईपलाईन खाली आहे, म्हणून ते पाईपलाईन करण्यासाठी हे रस्ता परत एकदा खोललेले आहेत. हे रस्त्याच्या कामामध्ये इथं सिव्हिल हॉस्पिटल आहे, कुणाचं जिल्हा न्यायालय आहे, गरीब लोक किंवा हॉस्पिटलला जात असताना जर ब्रेक फेल झाला, जर इथं रस्त्याच्या मध्ये जर थटला, जर ब्रेक फेल होऊन कुणाचा जर जीव गेला तर याला संबंधित जबाबदार, याला आम्ही कुणाला दोषी मानू? महापालिकेने दहा दिवसाच्या अल्टिमेटमध्ये जर हे रस्ता जर पूर्ण नाही केला तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन महापालिकेमध्ये आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, असा मी शब्द या ठिकाणी देतो.
हे किडवाई चौकपर्यंत हा रस्ता केंद्र शासन याच्या निधीतून झालेला रस्ता आहे आणि हे ठेकेदार जेव्हा रस्ता काम सुरुवात केलं याला एवढं कळलं नाही का इथं पाईपलाईन खराब आहे आणि या पाईपलाईनचं काम करून रस्ता करावं हे त्याच्या डोक्यात बसलं नाही का? आणि आज या ठिकाणी रस्ता होऊन चार पाच दिवस झाले, चार पाच दिवस झाल्यानंतर लगेच हा रस्ता उखडून कापून पाईपलाईन घालण्याचं काम इथं ज्या अधिकाऱ्याकडून झालेलं आहे, तर आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. आणि माझं एवढं म्हणणं आहे की हे जे का कारोबार त्यांनी महानगरपालिकाचे अधिकारी केलेले, चुकीच्या पद्धतीने कारोबार केलेले, जरी हे चौसष्ट लाख रुपये आणून एवढा खर्च करून मग हे रस्ता उकळायचं कामच करायचं असतं तर निधी आणायचं नव्हतं आणि काम करायचं नव्हतं. आणि मी हा कॉन्ट्रॅक्टरचा जाहीर निषेध करतो आणि माझं एवढं म्हणणं आहे की लवकरात लवकर सोलापूर महानगरपालिकाने हे लवकर काम करून द्यावे ही आमची विनंती आहे. आणि काही लोक या रस्त्याचा क्रेडिट घेण्यासाठी फार पुढाकार घेत होते की हा रस्ता मी आणलो, ती आणलो. मग माझं एवढं म्हणणं आहे की तुम्ही क्रेडिट घेत असताना काम झाल्यावर इथलं काम जे आहे परत बिघडण्याचं काम कोणी करत असेल तर त्याला आडवा घालायचं काम होतं, तुम्ही केले नाही. बस मी एवढं म्हणून जाहीर निषेध करतो.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.